परिसरातून आलेल्या सर्व गणेश भक्त हो, आज आपल्या गावात आणि आपल्या तालुकाभरामधून आगामी 1.5-2 महिन्यामध्ये सण जे साजरे होणार आहेत, तर गणेशोत्सव आहे, 22 तारखेचा बैलपोळा आहे, त्याच्यानंतर गौरीपूजन आहे, गणेश विसर्जन होईल, ईद मिलाद सारखी मिरवणूक आहे, अशा स्वरूपाचे सण उत्सव साजरे होतील आणि त्याच्यानंतर दुर्गोत्सव सुद्धा साजरा होणार आहे. त्या अनुषंगाने आजची शांतता समितीची बैठक या ठिकाणी उपस्थित माननीय जिल्हाधिकारी सर, माननीय SP sir, मंचावरील माझे सर्व प्रशासनातील सहकारी आणि माझ्या समोर बसलेल्या सर्व सुज्ञ नागरिक हो, SDM साहेबांनी आपल्याला खूप महत्त्वाच्या सूचना सगळ्यांना दिलेल्या आहेत. त्याचं तंतोतंत पालन आपल्याकडून सगळ्यांकडून होणं अपेक्षित आहे. शाळेमध्ये SDM साहेब मागचा वर्ग जो असतो तो सगळा मलाही बॅक बेंचवरच नेहमी बसवलंय. माझ्या शरीराकडे बघितल्यावर तुम्हाला वाटतच असेल यांना कोणी पुढे बसून देत नसेल, पण मागच्या लोकांची जी मानसिकता आहे की डीजे लागलाच पाहिजे वाजून, कारण त्यांनी सांगितलं की डीजे मुक्त गणेशोत्सव फक्त पुढच्या 2-4 ओळींनी टाळ्या वाजवल्या, मागच्यांची चिडी चूप. आपल्याला 75 डेसिबल पेक्षा आवाज वाढवता येणार नाही, हे माननीय सुप्रीम कोर्टने दिलेला आदेश आहे आणि ते आता कायद्यात रूपांतरित झालेलं आहे आणि कायद्याचं पालन करणं आपल्या देशातल्या सगळ्या नागरिकांची जबाबदारी आहे. हे जे मी भाषण बोलतो आहे हाच आवाज 75 डेसिबलचा आहे. आता ह्याच्यापेक्षा आवाज जास्त करण्याचा अधिकार मलाही नाही आणि आपणही गणेशोत्सवात किंवा कुठल्याही मिरवणुकीत करता त्यात अजिबात मान्य नाही. ह्याच्यासाठी पारंपरिक वाद्य वाजवली तर तो आवाज मंजूळ स्वरूपातला असतो, तो कुठल्याही शारीरिक अवयवाला त्रास देत नाही. आपलं हृदय एक इलेक्ट्रिक पंप आपल्या विहिरीवर जो बसवला जातो तशा प्रकारचा एक पंप आपल्या शरीरातला आहे, ते कधीही बंद पडू शकतं आणि ह्याला अशा स्वरूपाची कंपनं तर फार घातक असतात. त्याच्यामुळे डीजे स्वरूपातले मुक्त करण्याच्या अनुषंगाने आपण सगळ्यांनी जसं मुस्लिम बांधव आता पुढाकार घेत आहेत तसंच आपल्या हिंदू बांधवांनी सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे. कारण प्रशासन, तुम्ही म्हणता डीजेला परवानगी देऊ नका, प्रशासन 75 डेसिबल पेक्षा जास्त आवाजाला कधीच परवानगी तुम्हाला देणार नाही आणि त्याच्यावरती करेल तर त्याच्यावरती निश्चितपणाने कारवाई केली जाईल. सगळ्यात महत्त्वाचा आजचा ज्वलंत प्रश्न आहे सोशल मीडियाचा वाईट प्रकारे वापर करून घेण्यासाठी सगळेजण आपण तयार आहोत. आपल्याकडे इडियट बॉक्स आपल्याकडे आहे, त्याला स्मार्टफोन म्हटलं जातं, त्याच्यावर वेगवेगळे ॲप्स आपल्याकडून डाउनलोड केलेत, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, वेगवेगळे अजून सोशल माध्यम आहेत, त्या माध्यमावर आपण रजिस्टर्ड आहात आणि ह्या माध्यमामध्ये ह्या नेमकं भारतामध्ये ह्या दिवसामध्ये फार संवेदनशील वातावरण असतं, हे सबंध जगाला माहिती आहे. आणि भारतात कुठल्याही ठिकाणी कधीच दंगल घडवायला पाहिजे तर त्यावेळेस ते कुठल्याही शक्ती जुन्या काळातल्या कुठल्याही देशामधले कुठलीही मस्जिदीचं विखंडन झालेलं असेल, कुठल्याही हिंदूच्या संदर्भातलं काय झालं असेल, त्याच्या संदर्भातलं चित्र मॉर्फ करून एकत्रित करून टाकले जातात, ते आपल्यापर्यंत पोहोचतात. आपण त्याच्यावर काहीतरी वाक्य टाकतो, त्याला लाईक करतो, कॉमेंट करतो आणि एकामेकाला शेअर करतो आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर मॉब पोलीस स्टेशनला येतो आणि त्याच्यानंतर वाद करण्याचा प्रयत्न आपल्या शहरात मागच्या वर्षी झाला. आणि असेच प्रकार सबंध महाराष्ट्रात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर होतात. आपल्या यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा मागच्या वर्षामध्ये 39+ अशा स्वरूपाचे सोशल मीडियामधले गुन्हे दाखल झाले. आणि ह्या सगळ्यांचा वयाचा गट पाहिला तर हा सगळा 15 ते 25च्या दरम्यानचा वयोगट आहे. अजून आपल्याला कायद्याची अजिबात माहिती नाही. आपण मोठ्या प्रमाणावर अशा चुका मोठ्या प्रमाणावर करतो आहोत. साताऱ्यासारख्या ठिकाणी कुशेसावळीला असेच सोशल मीडियामधून प्रकरण घडलं, एक झुंड त्याच्या घरात घुसली आणि त्याला जिवंत जाळून टाकण्यापर्यंत त्या झुंडीचं मजल गेली. अशा स्वरूपाचे कृत्य आपल्या महाराष्ट्रात सुद्धा घडतायत आणि कुठूनही घडवलं जातं. आपल्याला ह्याच्यापासून दूर राहणं गरजेचं आहे. आपल्याला लक्षात आलं की आपल्या धर्माचं विखंडन करणारं, विडंबन करणारं असं काही पोस्टिंग माझ्यापर्यंत आली, आपण पोलीस स्टेशनला दोघा तिघांनी जाऊन जरी सांगितलं तर पोलीस स्टेशनवाले निश्चितपणाने कारवाई करते. त्याला एक मोठी झुंड करायची आणि झुंडीला पोलीस स्टेशनने गुन्हा दाखल केला तरी गावात कुठेही जाऊन हे बंद कर, ते बंद कर अशा प्रकारचे प्रयत्न कोणी करत असेल तर निश्चितपणाने कायद्याने आता कठोर कारवाई, नवीन कायदे तर आलेलेच. मागच्या जुलैपासून BNS लागू झालेला आहे. इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स ह्याच्यामधून घेतला जातो. इथून पुढे कन्व्हिक्शन सुद्धा मोठ्या प्रमाणावर होणार आहे. आणि ह्याच्यामुळं सर्वसामान्य सगळ्या तरुण मुलांनी, अरे आपल्याला काम ह्याच्यावर करायचं की आपलं कौशल्य विकास कसं व्हायला पाहिजे. आजचा समाज हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सकडे डेव्हलप होताना दिसतो आहे. आज घरामधलं कोलगेट संपलं आणि तुमच्या त्या डस्टबिन मध्ये टाकलं तरी भविष्यात डस्टबिन पुढच्या वर्ष 2 वर्षातच अशा स्वरूपाच्या स्मार्ट डस्टबिन येतील की त्या डस्टबिन मध्ये पडलेलं कोलगेट त्या पर्टिक्युलर दुकानाला मेसेज पाठवेल की ह्याच्या घरामधलं कोलगेट संपलंय. ते मेसेज आपल्याला पाठवेल तुमच्यातलं कोलगेट संपलंय, तुम्हाला घरी पाठवतो. इथपर्यंत डेव्हलपमेंट पुढे चाललेलं आहे. तुम्हाला आम्हाला रोजगार कमी होताना होणार आहे आणि हे करण्यासाठी आपल्याला आपल्यातले कौशल्य विकास करण्यासाठी मार्गक्रमण करावं लागणार आहे. आपण आहोत कुठं? आपल्या शेतीमध्ये नियमितप्रमाणे त्याच प्रकारची पिकं आहेत. आपण क्रॉपिंग पॅटर्न बदलताना दिसत नाही. आपल्याला भांडवल कमी लागेल अशा स्वरूपाचे काही संशोधन वेगवेगळ्या संशोधन संस्थांकडून होत असतं, ते आपण आत्मसात करत नाही आणि आपल्या घरच्यांना लोकांना आपण ते शिकवत नाही. किंबहुना माझ्या पुसद शहरात, पुसद तालुक्यात किती पाऊस पडतो आणि हे कसा अडवला पाहिजे, ह्या माझ्या शेतीला कसा पुरवला पाहिजे, ह्याच्याबाबतही आपला कुणाचा अभ्यास नसतो. नुसतं आता ठीक आहे ना, इलेक्ट्रिकच्या तारा मागच्या आपला देश सुई बनवण्यापासून आजपर्यंत मार्गक्रमण करत आलेला आहे. हळूहळू सगळ्या गोष्टी चेंज होतील, मोठ्या प्रमाणावर चांगलं मार्गक्रमण निश्चितपणाने होईल, त्यासाठी तुम्ही आम्ही सगळे प्रयत्नरत आहोत. मात्र त्या तारा वगैरे या संदर्भाने आहेत. आपली मुलं काय करतात, जे गाड्या आहेत त्या गाड्यावर उभा राहून झेंडा घेऊन नाचत बसतात.
मागच्या वर्षी ओरिसामध्ये आपल्या महाराष्ट्रातला एक मुलगा चिटकून मेला, तो MBBS करायला तिथे गेला होता. आई वडिलांना एकुलता एक मुलगा होता. हे अशा स्वरूपाच्या चुकीच्या प्रवृत्ती आपल्यामध्ये यायला लागलेल्या आहेत, ते आपण हे थांबलं पाहिजे. आपल्याला एखाद्या पर्टिक्युलर धर्माच्या धर्मस्थानापाशी झाल्यावरच आपल्याला काय उद्योग येतो आणि आपल्याला काय उत्साह संचारतो कळत नाही. देव सगळ्यांचा सारखा आहे, कुठल्याही धर्मात असू द्या, पवित्र पुराण असू द्या, आपली भगवद्गीता असू द्या, कुणाबद्दल कधीही कुणाबद्दल चुकीचं सांगितलेलं नाही. म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे मित्रांनो, केवळ हे करून चालणार नाही, मी तुमच्याला बोलून चालणार नाही, आपल्याला सगळ्या आत्मसात करावं लागणार आहे. जुनी जाणती माणसं आपल्या गावाच्या विकासासाठी रात्री 10-10 11-11 वाजेपर्यंत आपल्या लहानपणी आपले आई वडील बसलेले बघितलेत आपण, आणि त्यांनी विकासाच्या संदर्भाने नेहमी चर्चा केलेली आहे. घर कसं सुधारायला पाहिजे, तालुका कसं सुधारायला पाहिजे त्याची त्यांनी चर्चा केली. आजच्या लोकांना पुढच्या 5 दिवसाचं सुद्धा नियोजन नाहीये. आपण ठरवलं पाहिजे ना, मी माझं घर पुढच्या 5 वर्षांनी, पुढच्या 10 वर्षांनी कुठं पाहतो आहे, मला घरामध्ये काय डेव्हलपमेंट करायला पाहिजे त्याच्यावर मी ठरवायला पाहिजे. आपला त्याबद्दल कुठल्याही स्वरूपाचं मार्गक्रमण होताना दिसत नाही. म्हणून आवाजाची तीव्रता निश्चितपणाने कमी राहिली पाहिजे, चांगलीच गाणी लावली पाहिजे, कुणाचंही विडंबन होणार नाही अशा स्वरूपाची गाणी वाजवली पाहिजे. याबाबत सोशल मीडियापासून प्रचंड सावध राहिला पाहिजे. असं कुठलंही लक्षात आलं तर पोलीस स्टेशनला निश्चितपणाने येऊन सांगा, आम्ही कारवाई निश्चितपणाने करू. आणि आगामी सण उत्सव, आता इथं सांगितलं एका वक्त्याने की मोठ्या प्रमाणावर इथं गेल्या 5-6 दिवसामध्ये पाऊस पडतोय, मोठ्या प्रमाणावर शेती खरवडून गेलेली आहे, शेतकऱ्यांना आपल्या अन्नदात्याला फार मोठा त्रास आहे. तर ह्या बाबतीमध्ये आपल्याला काय करता येईल का, मंडळांना काय करता येईल का, कारण आपली शेती आहे, तुम्ही बी सगळे शेतकरी, असं काही कोणी नाही आहे. तर आपली पिकं वाहून झालेली आहे, सोयाबीनला नुकसान होणार आहे, तर त्या अनुषंगाने आपल्याला काय करता येईल का, ह्या अनुषंगाने आपण विचार केला पाहिजे. आपल्यातल्या कुठल्याही स्वरूपामध्ये आज ज्वलंत प्रश्न महिला सुरक्षेचा आहे, आज ज्वलंत प्रश्न ह्या मुलींच्या संदर्भातलं, कुठल्याही मुलीचं शाळेतलं शिक्षण आपल्याकडून थांबलं नाही पाहिजे, ह्या स्वरूपात आपण लक्षता घेतली पाहिजे. म्हणून ह्या तरुणाईला समजवणार आहे काय झालंय, हायब्रिड खाऊन आता कुणालाच कुणाचं ऐकायचं नाहीये, हे खरं झालेलं आहे सगळं. आज मुलगा बापाचं ऐकत नाही, आजोबाचं तर लय लांबची गोष्ट झाली. आणि मग अपेक्षा असते की पोलिसांनी समजावं, आणि पोलिसांनी कुठल्या जुन्या पद्धतीने समजावं. जुन्या पद्धती पोलिसांच्या तुम्हाला माहितीच आहे, पण आता नवीन कायदा मान्यता देत नाही. आता कुठल्याही गोष्ट व्यक्तीला अरेस्ट करायचं असेल तर त्याचे रिझन्स, त्याचे ग्राउंड्स आम्हाला द्यावे लागतात मान्य कोर्टाला. म्हणून हे एवढं सोपं राहिलेलं नाही. आपल्या सगळ्याला समाज सुधारणा करायची असेल तर आपल्याला आधी सगळं आकलन करावं लागेल, कौशल्य आपल्यामध्ये विकसित करावे लागतील, रोजगार निर्मितीसाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे आणि सण उत्सव निश्चितपणाने शांततेच्या आणि चांगल्या मार्गाने प्रयत्न चांगले साजरे होण्यासाठी.